नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की काही दिव्यांगांना पंधराशे रुपये आले आहे आणि काही दिव्यांगांना पंचवीसशे रुपये आले आहे. याबद्दलच हा व्हिडिओ आहे आणि तुम्ही पूर्णपणे बघावा. या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे माहिती सांगणार आहे. तर एक आपल्याकडे सूचना आली आहे, संजय गांधी किंवा श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थी यांना पेन्शन चालू आहे, त्यांचे सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग शासन निर्णय क्रमांक वीस स यो दोन हजार पंचवीस प्र क्र शहाण्णव वीस दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीसनुसार दिव्यांग लाभार्थी यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून रुपये पंधराशे रुपयेऐवजी पंचवीसशे रुपये लागू केले आहे. तथापि ज्या दिव्यांग लाभार्थी यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये सदरची वाढीस रक्कम मिळाली नसेल त्यांनी मान्य तहसीलदार सातारा यांच्याकडे अर्ज करावा. अर्जासोबत दिव्यांग प्रमाणपत्र, U D I D card, Aadhaar card व बँक पासबुक भरून घेऊन यांचे छायाचित्र प्रती जोडावे. तर मित्रांनो, हे फक्त साताऱ्यापुरती नाही, असं प्रत्येक जिल्ह्याला, जेवढे पण छत्तीस जिल्हे असेल महाराष्ट्रामधले तेवढ्या जिल्ह्यांना हे लागू आहे. म्हणजे यामध्ये यांनी काय सांगितलं आहे की जो शासन निर्णय होता दोन पंधरा नऊ दोन हजार पंचवीसमधला, त्यामध्ये असं सांगितलं होतं की दिव्यांगांना आता पंधराशेच्या ऐवजी पंचवीसशे रुपये भरणार देणार आहे. पण ज्या दिव्यांगांना आतापर्यंत ऑक्टोबर महिन्यात पंचवीसशे रुपये मिळाले नाही तर त्यांनी काय करावं? तर त्यांनी मित्रांनो त्यांच्यासोबत एक फॉर्म दिलेला आहे. त्या फॉर्ममध्ये काय आहे ते पण बघा. हा फॉर्म आहे तो. तर या फॉर्ममध्ये काय म्हटलं आहे बघून घ्या. दिनांक म्हणजे तुम्हाला इथं तारीख टाकायची आहे. त्यानंतर इथं एक प्रति मान्य तहसीलदार साहेब सातारा, इथे सातारा आहे. तुम्ही तुमच्या जिल्हा असू शकते, असं अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा, पुणे, कुठं पण जिल्हा असू शकते. त्यानंतर विषय होता दिव्यांग पेन्शन माहे ऑक्टोबरपासून दोन हजार पंचवीसपासून रुपये पंचवीसशे रुपये प्रमाणे मिळणं ब म्हणजे ज्या दिव्यांगांना आतापर्यंत पंचवीसशे रुपये मिळाले नसेल त्या संदर्भात आहे. आणि संदर्भ होता सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग शासन निर्णय क्रमांक त्यांच्यासोबत जोडलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते पण इथं बघून घ्या. त्यानंतर इथं आपल्याला दिलेलं आहे महोदय, मी अर्ज सादर अर्जदार, त्यानंतर इथं तुमचं नाव येणार, तुम्ही कुठं राहता, त्यानंतर तुमचा तालुका जिल्हा कोणता येणार, तुम्हाला इथं पूर्णपणे लिहावं लागेल. विनंतीपूर विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की मला संजय गांधी योजनेतून पूर्वी दिव्यांग म्हणून पेन्शन मंजूर झाली आहे, तरी मला दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णयानुसार माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून पंधराशे रुपयेऐवजी पंचवीसशे रुपये पेन्शन जमा झालेली नाही, तरी मला माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून दो पंचवीसशे रुपये प्रमाणे पेन्शन मिळावी ही विनंती. सोबत तुम्हाला काय जोडायचं आहे ते पण बघून घ्या. बँकेचं पासबुक, पूर्वी पेन्शन जमा होतं ते पासबुक, त्यानंतर U D I D card, त्यानंतर आधार कार्ड यांची छायाचित्र तुम्हाला इथं जोडायची आहे, म्हणजे झेरॉक्स लावायची आहे आणि हा अर्ज असा भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमची सिग्नेचर पण द्यायची आहे, म्हणजे साईन पण इथं तुम्हाला तुमची लागणार आहे. आणि मित्रांनो, सर्वात मेन म्हणजे हे काम तुम्ही अवश्य करा आणि जेवढे पण छत्तीस जिल्हे असेल त्यांनी हे काम करा. म्हणजे आता ही साताऱ्याची झाली तर अशी प्रत्येक जिल्ह्याची असणार आहे. तर ज्यांना पण दिव्यांगांना पंधराशे रुपये आलेले आहे त्या दिव्यांगांनी हे काम अवश्य करा. आणि मित्रांनो, काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा आणि या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.